तर हाय हॅलो, कशात आहे? होप छानच असाल. तर बघा, आज कौस्तुभच्या शाळेत जे आहे तर ते प्राईज डिस्ट्रीब्युशन होतं. तर त्यांचा स्पोर्ट जो आहे तर तो शाळेत सेलिब्रेशन झालेला आणि अशा पद्धतीने जे आहे तर ते प्रत्येक डिव्हिजनच्या पॅरेंट्सला जे आहे तर ते वेगवेगळ्या टाईमला बोलवलं होतं. म्हणजेच की A standard, B, first, second, third अशा ज्या स्टँडर्ड आहेत तर तशा पॅरेंट्सला बोलवलं होतं. तर कौस्तुभचा जो आहे तर तो त्यामध्ये नंबर आलेला. सो त्यामुळे तो म्हणत होता की शाळेत येऊन जातात. प्रत्येकाला जे आहे तर ते आनंद वाटतो किंवा स्वाभिमान की आपल्या घरचं कोणीतरी येतं त्यासाठी. तर त्यानंतर मी आज जाणार होते मम्मीकडे आणि जाताना थांबले होते ह्या गार्डनला. तर घरी गेल्यावरती मम्मी पप्पा जे आहे तर ते गेले होते अलिबागला फिरायला. तर मुलांना खूप सारे फिश आवडतात म्हणून येताना पप्पा जे आहे तर ते अशा पद्धतीचे फिश घेऊन आले. तर आजोबा जर काही करत असतील तर त्या ठिकाणी आम्ही गेलंच पाहिजे. हा तर प्रत्येक नातवंडांचा रूल आहे असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर माऊचं आणि तिच्या बाबांचं खूप सारं जमतं. तर तसंच काहीशी जी गडबड आहे तर ती चालूच होती. तर तिला कितीही नको म्हटलं तरी तिचे जे हे हे उद्योग किंवा कारनामे आहे तर ते चालूच होते. तर तोपर्यंत मी या ठिकाणी जे आहे तर ते भाकरी करून घेत होते, कारण मम्मी जे आहे तर ते गेली होती आज लसूण काढायला आणि तिला यायला झाला होता उशीर. तर म्हटलं बसून राहण्यापेक्षा मम्मीला पण कधीतरी जे आहे तर ते आयता स्वयंपाक द्यावा किंवा जेवण करावं, कारण दादा जो आहे तर त्याचा अजून लग्न झालेलं नाही आहे, घरी जो स्वयंपाक करायला आहे तर ती मम्मीच असते. तर त्यामुळे म्हटलं अशा पद्धतीचं जे आहे तर ते काहीसं आपण करावं. तर माहेरी गेल्यावर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीची कामं करता का किंवा तुमच्या मम्मीला किंवा आईला आराम देता का, तर ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तर ह्या ठिकाणी बघा मला बाजरीच्या आणि ज्वारीच्या दोन्ही पण भाकरी करायच्या होत्या, कारण मी आणि पप्पा जे आहे तर ते ज्वारी खातो आणि मम्मी आणि दादा जे आहे तर ते बाजरी खातात. तर त्यामुळे आमच्या घरी जे आहे तर ते बऱ्याचशा प्रमाणात ह्या अशा भाकरी होत असतात. तर तोपर्यंत फिश जे आहे तर ते चांगले नीट करून झालेले आणि मी आता ते घेणार होते मॅगिनेट करायला. तर भाकरी तव्यात टाकून जे आहे तर ती पुढची प्रोसेस करायला घेणार होते. तर इथे बघा तोपर्यंत माऊ जी आहे तर ती अशा पद्धतीने मोबाईल बघून बाकीचं जे खायचं काम आहे तर ती करत होती. आणि ही आहे माझी मम्मी. तुम्ही याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये बघितली की नाही मला माहीत नाही, पण म्हटलं आताच्या ब्लॉगमध्ये दाखवावा, कारण आता जे आहे तर ते कौस्तुभला सुट्टी लागली होती स्कूलला आणि त्याला जायचं होतं मामाकडे. तर म्हटलं त्याला सोडवायला जावा आणि तिकडचा पण एखादा ब्लॉग शूट होईल त्यासाठी. तर इथे बघा पापलेट जे आहे तर ते छान असे मी आता मॅगिनेट करून घेणार आहे आणि ते करणार होते फ्राय, कारण पापलेट जे आहे तर ते फ्रायच चांगले लागतात. तर त्यासाठी आजचा जो सगळा स्वयंपाक आहे तर तो मीच करणार होते. आणि त्यानंतर जे जेवण वगैरे झाल्यानंतर जे आहे तर ते लसूण तुमच्याकडे कशा पद्धतीने बांधून ठेवतात ते सुद्धा मला एकदा कमेंट्स करून नक्की सांगा. तर छानपैकी बघा आता इथे लिंबू आणि मसाले वगैरे, तर तुम्ही यामध्ये धना पावडर किंवा जिरा पावडर, आलं लसूणची पेस्ट तुमच्या घरात जेवढे असतील नसतील मसाले तेवढे सुद्धा तुम्ही टाकू शकता, काय हरकत नाही. आणि तिखट तुमच्या आवडीप्रमाणे आणि मीठ तुमच्या चवीप्रमाणे. तर अशा पद्धतीने जे आहे तर ते छान असे फिश मॅरिनेट करून घेतले आणि त्याला मी लावणार होते रवा, कारण रव्यामध्ये जर फ्राय केले तर त्याला जी टेस्ट आहे तर ती खूप छान येते किंवा भन्नाट लागतात.
तुम्ही जर कधी केले नसतील रवा फ्राय तर एकदा नक्की करून बघा. तर माझा इकडे चालू होता स्वयंपाक आणि इकडे जे आहे तर ते आजीचं आणि आजोबांचं नातवंडासोबतचा टाईम जो आहे तर तो स्पेंड करायचा चाललेला. तर इथे तुम्ही माऊ बघू शकता, ती कुठेही गेली तर ती अजिबात शांत बसत नाही. तर आजी आजोबांकडे गेले तर कोणी ओरडत नाही किंवा भरपूर प्रमाणात लाड होतात असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर त्यानंतर माझा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मी गेले होते बाल्कनीत मम्मीच्या. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे ह्या ज्या फुलांचा कलर आहे तर तो मला दिसला आणि ही जी फुलं आहेत तर ती आली होती पानफुटीला. तर तुम्ही ही कधी बघितलीत की नाही ते मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर इथे मी तुम्हाला दाखवते बघा, अशा पद्धतीची जी आहे तर त्या झाडाची पानं होती आणि अशा प्रकारे दांडा येऊन ही जी फुलं आहेत तर ती आलेली. तर ही फुलं बघा दोन ते तीन आठवडे जी आहे तर ते अशीच राहतात, अजिबात कोमेजत किंवा सुकत तर अजिबात नाही. आणि त्याच ठिकाणी खाली छोटी अशी एक पानफुटी होती तर ती वेगळीच होती. इथे बघा त्याची पानं खूप सारी मोठी होती आणि त्या पानाच्या कडेला जे आहे तर ही त्याची रोपं तयार झालेली. तर ह्या झाडाला फुल येतं की नाही ते मला माहीत नाही, पण तुमच्यासोबत शेअर करते, जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा. तर इथे बघा आता मम्मी जे आहे तर ते आतमध्ये भांडी घासायचं काम करत होती, कारण स्वयंपाक वगैरे झाला, थोडासा किचन ओटा आवरला आणि जेवणानंतर जी जी भांडी आहे तर ती मम्मी क्लीन करत होती. तर इथे बघा मी आणि दादा आणि पप्पा लसूण बांधण्यासाठी बसलो होतो. तर आमच्याकडे अशा पद्धतीने जे आहे तर त्या जुड्या करून लसूण बांधला जातो, कारण मम्मी गेली होती आज लसूण काढायला आणि त्यामुळे तिने जो लसूण आहे तर तो सगळा घरी आणलेला. आणि अशा पद्धतीने आम्ही जे आहे तर ते गॅलरीमध्ये बसून सगळा लसूण जो आहे तर तो घेतला नीट करून. आणि खूप दिवसांनी गेले होते माहेरी, सो गप्पा गोष्टी ज्या आहेत तर त्या कंटिन्यू चालूच होत्या. तर मध्ये मध्ये आमचा जो स्पेस होता किंवा हसण्याचा आनंद तर तो आम्ही मध्ये मध्ये सेलिब्रेट करत होतो. तर इथं बघा माऊ जी आहे तर तीसुद्धा आम्हाला ह्या कामामध्ये मदत करत होती किंवा पसारा करायला मदत करत होती असं म्हणायला देखील काही हरकत नाही. सो तुम्ही चॅनल नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. आणि हा जो व्लॉग आहे तर तो तुम्हाला बघायला कसा वाटला ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका की जेणेकरून मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की तो लगेच तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल यासाठी. तर भरपूर अशा गप्पा गोष्टी करत माऊचा पसारा बघत हा जो व्लॉग आहे तर तो आज इथंच संपवते. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.